आपण बघत आहात akp NEWS Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp NEWS Marathi.
Panchavati police ठाण्याच्या हद्दीतील तपोवन जवळच्या महामार्गालगत समांतर रस्त्यावर रवींद्र गॅस वेल्डिंग नावाची लहान टपरी आहे. शनिवार तीस ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास रामनाथ बाळकृष्ण सोमवंशी, वय एकोणपन्नास, राहणार स्वामी समर्थनगर, नाशिक हे आपले वाहन एम एच पंधरा एच एच चोवीस शून्य आठ हे वेल्डिंगचे काम करण्यासाठी आले असता अचानक वेल्डिंग करणारे रवींद्र पाटणकर हे काम करत असताना गॅस वेल्डिंग सिलेंडरचा स्फोट झाला. जवळच ओट्यावर बसलेले रामनाथ सोमवंशी हे या स्फोटामुळे रक्ताच्या थारोळ्यात पडले असता त्यांना रुग्णवाहिकेद्वारे उपचारासाठी नेले असता त्यांचा मृत्यू झाला. akp NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.